देशासह महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरी एकशे सहा टक्के पावसाची शक्यता, तर मराठवाड्यात सरासरीच्या एकशे बारा टक्के तर विदर्भात एकशे नऊ टक्के पावसाचा अंदाज. लातूर अहिल्यानगरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस, सर्व रस्ते पाण्याखाली. मांजरा रेणा नदी दुथडी भरून वाहू लागल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. शशांक हगवणे आणि वैष्णवीच्या लग्नाबाबत धक्कादायक खुलासे. दोन वेळा वैष्णवीच्या लग्नात शशांककडून खोडा, कसपटेंच्या संपत्तीवर नजर ठेवून केलं वैष्णवीशी लग्न. गळा आवळल्यामुळेच वैष्णवी हगवण्याचा मृत्यू झाल्याचं फॉरेन्सिक अहवालातून समोर, तर वैष्णवीच्या शरीरावर अनेक जखमा आढळल्याचंही नमूद. हगवणे पिता पुत्र फिरत असलेल्या थार गाडीचा मालक संकेत नरेश चौंधेच्या वहिनीचे गंभीर आरोप. चौंधे कुटुंबियांकडून छळ होत असल्याची पोलीस आणि महिला आयोगाकडे तक्रार. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाविरुद्धचे आरोप महिलेनं घेतले मागे. आरोपांवरून राजकारण न करण्याची विनंती, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा अंजली दमानिया यांचा आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये निवासी उपजिल्हाधिकारी एसीबीच्या जाळ्यात. शेत जमिनीच्या कामासाठी एक्केचाळीस लाखांची मागणी, आधी तेवीस लाख घेतले, आता पुन्हा पाच लाखांची लाच घेताना अटक. राष्ट्रपती draupadi murmu यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. माजी मुख्यमंत्री manohar joshi यांना मरणोत्तर padma bhushan, अशोक सराफ, डॉक्टर चेतन चिटणीस, अश्विनी भिडे, अच्युत पालव, विलास डांगरे यांचाही गौरव. आयकरदात्यांसाठी केंद्राचा महत्त्वाचा निर्णय. इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी दीड महिन्यांची मुदतवाढ. एकतीस जुलैऐवजी आता पंधरा सप्टेंबरपर्यंत रिटर्न भरता येणार.